वर्षभरातून आनंद वगैरे साजरा करण्यासाठी डी जे वगैरे लावूनच साजरा केला जातो असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यावरच तुम्ही विरंजन आणताय ना.
बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करावी, मोठ्या प्रमाणात साजरी करावी, जल्लोषामध्ये करावी. पूर्वी पण जयंती होत होती ना. रात्री जर प्रल्हाद शिंदे यांचे जर गीत सुरू झाले फॅक्टरीवर पंचवीस तीस हजार, मी येतो तुमच्या प्रश्न, तर ते पहाटेपर्यंत होत होती.
हा, पण त्या
पण ज्या गोष्टीतून विकृती आणि संस्कृतीचा दहशतवाद निर्माण होत आहे, जेणेकरून लोकांना त्या का आमच्या भागामध्ये अक्षरशः लोक त्या रात्रीला फ्लॅट लॉक करून निघून जातात. बाबासाहेबांचं काम हे जोडण्याचं आहे, विचारांनी जोडण्याचं आहे. ते डीजेनी जयंती होती का स्पीकरनी का कुठल्या गाण्या होती ते ते महत्वाचं नाही. तर महत्वाचं हे आहे की बाबासाहेबांच्या विचारांनी इतर समाजाला आपल्याबरोबर जोडण्याचं काम केलं पाहिजे. आपण डीजेचा प्रश्न करताय, त्याला विरोध आमचा नाही, पण त्याचा आवाज त्याला परमिशन शासन देतं, पोलीस यंत्रणा देते, पण त्याचे जे नियम आहे त्या नियमात राहून बाबासाहेबांची जयंती करावी.
सर्व सर्वजण म्हणजे सण साजरे करतात तेव्हा कोणी नियम पाळत नाही, मग भीम अनुयायांनाच का? हा,
सर, संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदे निर्माण केले आणि आपणच जर बाबासाहेबांचे कायदे मोडून जर इतरांचं चुकीचं आपण रेफरन्स देत देत असेल तर ते चुकीचं आहे.
आणि तुम्ही ते गायन पार्टीचं जे म्हणताय ते तर आता बंदच झालेलं आहे रात्री बारानंतर.
नाही नाही, आमचा टाइम हे सात ते दहा आहे.
नाही नाही, तुम्ही जे म्हणता पूर्वी जे चालायचं, हा मग
हा, हो का, हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने आपल्याला मग तुम्हाला सात ते दहा आहे.
मग मग साजरी कशी करायची ना जयंती? पण गा
अहो, अनेक प्रकारे जयंती केली जाते. काय जागी खेड्यामध्ये असू द्या, अभ्यासक्रमाने जयंती चोवीस तास मुलं करतात, रक्तदान शिबिर. बाबासाहेबांची जयंती फक्त नाचून आणि डीजे लावूनच केली जात नाही. आम्ही स्वतः तीनशे पासष्ट दिवस काम करत असतो रोज. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं रोज आम्ही काम करतो. जयंती करण्याचं पण गरज नाही, पण ज्या वेळेस वेगळ्या पद्धतीने जयंतीला सपोर्ट केला जातो आणि त्या इतर समाज त्याच्यावर टीका केली जाते आणि त्याच्या ज्या जयंतीमध्ये काही विधायक नाही, ज्या जयंतीमध्ये सामाजिक उद्दिष्ट नाही, ज्या जयंतीमध्ये प्रबोधन नाही, ते जयंतीला आपण कसं सपोर्ट करतो?
कांबळे साहेब कांबळे साहेब इतर समाज पण डी जे वाजवतोच ना?
नाही नाही, इतर समाज जरी चुकीचं जर डीजे वाजवत असेल ना, त्याला शासन आणि कोर्ट आहे ना,
नाही वाजवत? मग ते करतातच ना, ते काय करायचं मग आनंद मग आनंद कसा साजरा करायचा जर नाचून?
म्हणून आपण करायचं ना, चुकीचं आपण करायचं. बाबासाहेबांनी आनंद साजरा करण्यापेक्षा शिका, संघटित व संघर्ष करा. आयुभाई घ्या.
बोला, तेच तुमचं काय उत्तर आहे?
बोला. नाही नाही, ही जी सी परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाचं संविधान दिलं, परंतु मी तुम्हाला सांगतो जवळजवळ दीडशे देशामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात येते. म्हणजे ह्या महापुरुषामध्ये मला तर असं वाटतं का दीडशे देशामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरं करणं आणि एवढे दीडशे जगातल्या देशामध्ये करणं हा आपल्यासाठी एक मोठासा मान आहे, मोठा मान आहे. आणि ते मान समजा आपण यू केमध्ये जयंती साजरी, तिथे काही डी जे लावून लोक नाचत नाही हो, पण बाबासाहेबांच्या विचारामुळे, आता बाबासाहेबांच्या विचार आपण कुठं डी जेमध्ये करतो का? माझं काय म्हणणं आहे, शासनाचं जे निर्णय आहे आपण त्या डेसिबलमध्ये ठेवावं. बरं, म्हणजे ती जयंती करू नये या मताचं मी नाही आहे, वाजून पण केलं पाहिजे, पण त्याला कुठंतरी लिमिटेशन्स पाहिजे साहेब. आपली जी पोरं आहेत, मी विश्रांतवाडीला राहतो, माझी मिसेस त्या भागात नगरसेविका आहे आणि आम्ही चळवळीतला रक्त आहे माझा. माझे माझ्या माझे वडील हे बामसेफचे फाउंडर मेंबर होते, माझे काका दलित मित्र शेख कादर हे चळवळीतले बी सी कांबळे गटाचे महाराष्ट्राचे मोठे नेते. मी स्वतः फुल टाईम चळवळीत काम केलेलं आहे, आंबेडकरी चळवळीत आम्ही काम केलं, काँग्रेसमध्ये असताना सुद्धा केलं, आता आर पी आयमध्ये असताना तर ते विषयच नाही. परंतु ज्या पद्धतीने ती साजरी होतीये, अक्षरशः तिथल्या आजूबाजूचे पाचशे सहाशे लोक फ्लॅट लॉक करून म्हातारे जे आजारी आहेत ना, ते मला म्हणणारे मुलगी माझी कोथरूडला, मी जातो तीन दिवस तिथे राहतो. ही पद्धत नाही. ज्या पद्धतीने आपण वागतोय, ज्याच्यामुळे आपला आपल्यामुळे समाजात जे त्रास होतोय किंवा सर्वसाधारण माणसाला, ते प्लीज करू नका. त्या बाबतीत माझा विरोध नाही, तुम्ही लावा ना, आठ थर नाही पंचवीस लावा, पण ते डेसिबल त्याचं जे शासनाने ठरवलं ते लावा. बरं, दुसरं काय होतंय, आपली जी नवीन पिढी आहे ह्यांना बाबासाहेबच कळत नाही, ह्यांना वाटतं हे जयंती म्हणजे आपलं. त्या कीर्तीच्या हॉटेलमध्ये सकाळी आम्ही पाच वाजता गेलो ना, तर अक्षरशः मी हे ऑफ the record सांगतो, त्या गल्लीमध्ये.